कोळी समाजाला जात वैधता प्रमाणपत्र मिळावे या मागणीसाठी आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या दालनात बैठकीचे आयोजन करण्यात आले होते मात्र ही बैठक ऐनवेळी रद्द करण्यात आली असून आमदार मंजुळा गावित आमदार सुनील घोसारा आमदार हमशा पाडवी यांच्या सांगण्यावरून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या दालनातील बैठक रद्द करण्यात आली असून याच आमदारांनी ही बैठक रद्द करायला लावल्याचा आरोप आदिवासी कुडी समाज बांधवांनी आज दिनांक अठ्ठावीस जून रोजी शिवतीर्थ मैदान येथे दुपारी तीन वाजता आयोजित केलेल्या आंदोलनात या प्रसंगी केल्या आहे या आमदारांचा आम्ही निषेध करत असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तत्काळ कुडी समाजाला जात वैधता प्रमाणपत्र मिळावे या मागणीसाठी बैठक लावावी नाहीतर तीव्र आंदोलन मुख्यमंत्री यांच्या दालनाबाहेर छेडू असा इशारा कोड़ी समाज बांधवांनी या प्रसंगी दिला आहे आदिवासी कोड़ी समाज बांधवांतर्फे आज शिवतीर्थ मैदान येथे आंदोलन करण्यात आले या संदर्भात आंदोलक भाऊसाहेब सोनवणे मंगला सोनवणे हे नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात चिकलपेक आंदोलन करण्यात आलं आज अठ्ठावीस तारखेला आमची पूर्वनियोजित बैठक शिंदे शिंदेसाहेब महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली आज आयोजित केलेली होती पण जे आदिवासी आमदार आहेत काही आमदार जे आहेत सुनील भुसारा आमशा पाडवी मंजुडा गावीत यासारख्या आमदारांनी मुख्यमंत्री मोदयांना निवेदन दिलं की आजची जी कोणी समाजाची बैठक आहे ती बैठक आपण रद्द करण्यात यावी व मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी जे काही चार पाच दहावीस आमदार असतील त्यांचं ऐकून आजची बैठक रद्द केली आजची बैठक रद्द केल्यामुळे त्यांनी समस्त जळगाव जिल्ह्यासहित महाराष्ट्र राज्याच्या कोळी समाजावर अन्याय केलेला आहे कारण की आम्ही या जळगाव जिल्ह्यामध्ये आम्ही आधीसुद्धा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सव्वीस दिवस उपोषणाला बसले नंतर शिवतीर्थ मैदानावर एक महिना उपोषणावर बसले या उपोषणाच्या माध्यमातून आज कुठेतरी आम्हाला न्याय मिळण्याची अपेक्षा होती पण आमचे सर्व स्वप्न धुळीस मिळवले तर ह्या जे काही दोन चार आमदार आहे या आमदारांमुळे धुळीस मिळवलेले आहे येणाऱ्या काळामध्ये जर का आमचे प्रश्न निकाली नाही निघाले जे आमचे जात प्रमाणपत्र असेल जात वैधता प्रमाणपत्र असेल हे सुलभतेने मिळायला पाहिजे आणि लवकरात लवकर जी तुम्ही बैठक रद्द केलेली आहे ती बैठक तुम्ही तात्काळ लावण्यात यावी अशी आमची समस्त जळगाव जिल्हा कोळी बांधवांच्या वतीने शासनाला विनंती आहे आणि जर का आपण आमच्या विनंतीला मान देणार नसाल तर येणाऱ्या विधानसभेच्या काळामध्ये जळगाव जिल्हा सहित महाराष्ट्र राज्यामध्ये आम्ही सर्व आदिवासी टोकरी कोळी समाज बांधवाच्या बैठकीमध्ये हे सर्वांनी एकमुखी निर्णय घेऊन येणाऱ्या विधानसभेमध्ये आम्ही सक्षम पर्याय देण्याचा प्रयत्न करू या ठिकाणी इशारा दिलेला आहे की सांगू इच्छित की त्यांनी तात्काळ आमची या जर चार पाच आमदारांचं जर ऐकून आमची बैठक जर रद्द करली असेल तर आम्ही त्यांच्या दारणामध्ये का मुख्यमंत्र्याच्या दारात जाऊन मोर्चा घेऊन आम्ही आंदोलन करणार आहेत मुख्यमंत्री जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही किंवा आमची बैठक लावणार नाही तोपर्यंत आम्ही त्यांच्या दारातून उठणार नाही यो त्यांना आम्ही इशारा देतो आहे जळगाव जिल्ह्यातून काय पूर्ण महाराष्ट्रभरातनं ना कोळी समाजाचा हा इशारा असेल त्यांना त्यांनी तात्काळ आमची बैठक लावणार आहेत यावी हीच विनंती आम्हाला मुख्यमंत्र्यांना जर नाही लावली तर आम्हाला जो कोळी आधी वाल्मिकीचा वाल्ला बनलेला होता तर हे जर वाल्ल्या बनायला मजबूर करत असेल तर आमच्या तरुण पिढीचं जर नुकसान होत असेल आमच्या मुलांचं भविष्य जर धुडीत मिळत असेल तर आमच्या मुलांच्या भविष्याचे हेच लोक जबाबदार असतील आणि मुख्यमंत्रीसुद्धा जबाबदार असेल जर यांनी आमच्या मुलांचं भविष्य यांच्या हातात असेल तर यांनी आम्हाला सुलभ पद्धतीने आरक्षण द्यावा यांनी जर नाही दिलं तर आमचे मुलं जे गुन्हेगार असतील तर ह्या लोकांच्याच मुळे असतील आणि आमच्या मुलांना गुन्हेगार करण्यासाठी हेच मजबूर करतील नाही यांच्या दारात आमचे मुलं काय करतील याचा मागणी काय आमची मागणी एकच आहे की आमच्या ज्या मागण्या आहेत उपोषण चालू असतात ना त्या मागण्या यांनी द्यावा आमच्या जे समाजाचं आरक्षण नसेल कोणी समाजाचं त्यांनी देण्यात यावा नाही दर दिलं तर आम्ही आता मुख्यमंत्र्याच्या दारात मोर्चा घेऊन निघण्याची तयारी करत आहेत